sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्रदालन म्हणजेच महांकाली कलेक्शन. आणि महांकाली कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे दसरा दिवाळी महोत्सव. यामध्ये तुम्ही जिंकू शकता रोज एक वॉशिंग मशीन. प्रत्येक एक हजार रुपयांच्या खरेदीवर मिळणार आहे तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आणि तीन हजार रुपयांच्या खरेदीवर मिळवा आकर्षक अशी भेटवस्तू. ही ऑफर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. तुम्हाला इथे मिळणार आहे भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट. तेव्हा ही दिवाळी सेलिब्रेशन करा फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन सोबतच.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करा मागणीसाठी sanjaykakaचे लाक्षणिक उपोषण. sangli जिल्हाधिकारी कार्यालयासमोर sanjaykakaचे उपोषण. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी sanjaykaka प्रशासनाला भिडले. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी माजी खासदार sanjaykakapatil यांनी आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केले. काल माजी मंत्री बच्चू कडू, माजी खासदार व शेतकरी नेते राजू शेट्टी, अजित नवले आदींच्या शिष्टमंडळाला संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. तथापि ही कर्जमाफी तीस जूनला होणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. कारण शेतकऱ्यांनी ज्या बँका, पतसंस्था, खाजगी सावकार यांच्याकडून गेल्या हंगामात शेतीच्या पेरणी व मशागतीसाठी जे मोठ्या प्रमाणावर कर्ज उचलले आहे, त्यासाठी ही मंडळी एकतीस मार्चच्या दरम्यान त्यांच्या दारात येणार आहेत. कर्जाच्या पैशासाठी तगादा लावणार आहेत. त्यावेळी शेतकऱ्यांच्या घरादाराचा लिलाव करायलाही ते मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे आज या शेतकऱ्यांनी ही कर्जमाफी एकतीस मार्चच्या पूर्वी व्हावी अशी मागणी करत सरकारने सातबारा कोरा करावा यासाठी माजी खासदार sanjaykakapatil व युवा नेते prabhakarbabapatil यांच्या नेतृत्वाखाली लाक्षणिक उपोषणात शेत शेकडो शेतकरी सहभागी झाले आहेत. मे महिन्यापासून सतत पाऊस पडत आहे. शेतात पिकलेले सर्व अन्नधान्य वाहून गेले आहे. जे वाचले त्याला व्यापारी कवडीमोल भावाने विकत घेत आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी मोडून पडला आहे. त्याला आधार देणे आवश्यक आहे. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना अद्याप सरकारकडून मदत मिळाली नाही, त्याबद्दलही शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. अशावेळी सरकारने त्यांच्या पाठीशी राहिले पाहिजे असे मत माजी खासदार sanjaykakapatil यांनी प्रसार माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले आहे. यावेळी sanjaykakapatil यांनी KK Marathi Newsला दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी आठ दहा दिवसापूर्वी आम्ही तासगाव आणि kavathemahankal येथे चक्काजाम आंदोलन केलं होतं. त्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान हेही त्या दृष्टिकोनातून झालं होतं, ते पूर्णपणानं शेतकऱ्यांना मिळावं या उद्देशानं सुद्धा मागणी केली होती. पण ते पैसे आले, या जिल्ह्यामध्ये एकशे चाळीस कोटी आले, त्यामध्ये तासगाव kavathemahankalला एकसष्ट कोटी रुपयापर्यंतचा निधी प्राप्त होतोय. तेव्हा या सगळ्या लोकांना पिकवलेले शेतीतलं धान्य आलं नाही, द्राक्ष बागांना द्राक्ष नाहीत आणि या ठिकाणी आपले डाळिंबाचं क्षेत्र आहे त्यांनाही अडचण आहे आणि ऊस शेतकऱ्यांचं सुद्धा टनेज घटलेला आहे, रिकव्हरी कमी यायला लागलेली आहे. तेव्हा अशा सगळ्या अवस्थेमध्ये शेतकरी अडचणीत आहे. आपण सात आठ महिन्याची जी मुदत घेतलेली आहे ते लवकरात लवकर या शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी व्हावी आणि तुम्ही दिलेलं आश्वासन सात बारा कोरा हे लवकर पूर्ण व्हावं या उद्देशानं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी.